महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सोलापूर 2चे उपअभियंता संजय धनशेट्टी यांची जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा कार्यकारी अभियंतापदी नियुक्ती झाली आहे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सोलापूर 2चे उपअभियंता संजय धनशेट्टी यांची पदोन्नतीनं जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा कार्यकारी अभियंतापदी नियुक्ती झाली आहे. जलजीवन योजनेच्या टेंडर घोटाळ्यावरून जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे तत्कालीन कार्यकारी अभियंता दीपक कोळी यांची संभाजीनगरला बदली झाली होती. त्यानंतर हे पद रिक्त होतं. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपअभियंता पाटील यांची प्रतिनियुक्ती झाली होती, पण त्यानंतर त्यांनी पदभार सोडला. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या मुख्य प्रशासकीय अधिकारी दीपाली देशपांडे यांनी MJPतील 11 उपअभियंत्यांच्या पदोन्नतीनं नियुक्त्या जाहीर केल्या.